ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ, संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. समाज प्रबोधनासाठी नाथांनी भारुडाबरोबर सुंदर कथात्मक आख्यान काव्यांची रचना केलेली आहे. आबालवृद्धांना कथा ऐकायला आवडते. महत्त्वाची तत्त्वे कथेच्या माध्यमातून सांगितली तर ऐकणाऱ्याच्या मनात ठसतात, हे संतांना चांगले माहीत होते. त्यामुळे ज्ञानेश्वर माऊलींपासून सर्व संतांनी कथा या माध्यमाचा उत्कृष्ट वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. नाथांनी सांगितलेली अमृतशुद्धीची कथा अशीच लोकविलक्षण आहे. नाथांचा आणि एकूणच वारकरी संतांचा सामाजिक दृष्टिकोन काय होता हे या कथेतून आपल्याला सहज लक्षात येऊ शकेल. अमृतासी रोग स्वर्गी जहाला पाही, अमरनाथा तेही गोड नसे, नारदा ते प्रश्न करी अमरनाथ, शुद्ध हे अमृत कोठे होय. नाथांनी कथेची सुरुवातच मोठी विलक्षण केली आहे. अमृत पिल्याने सर्व रोग नष्ट होतात, अमृत पिल्याने अमरत्व प्राप्त होते, अमृत पिल्याने मृत्यूचा रोग नष्ट होतो, तर इतर रोगांची काय कथा? पण नाथ सांगतात, एकदा या अमृतालाच रोग झाला, तो सुद्धा स्वर्गात. आता स्वर्ग ही सुखोपभोगाची भोगण्याची भूमी, तिथे कुणालाच कोणताही रोग कसा होईल? पण या स्वर्गात एकदा अमृताला रोग झाला. अमृत हा अत्यंत गोड मधुर पदार्थ, पण रोग झाल्याने अमृत कडू झाले. तेव्हा ते अमृत इंद्राला गोड लागेनासे झाले. इंद्राला मोठी काळजी वाटू लागली. असुरांनाच्या बरोबर घेऊन सागर मंथन करून मोठ्या प्रयासाने अमृत मिळवले खरे, पण आता काय करायचे? या अमृताचा रोग कसा बरा व्हायचा? देवांना संकट पडले की संतांना शरण जावे लागेल. देवांचा राजा इंद्र नारद मुनींना शरण आला व त्याने नारदांना प्रश्न केला, आता हे अमृत कोठे शुद्ध होईल? सांगे तयवेळी एका हे भूतळी, सांगेन नवाळी तुम्हापासी, पंढरी वैकुंठ आहे भूमीवरी, पुंडलिकाचे द्वारी देव उभा, अनाथांचा नाथ विटेवरी उभा, एका जनार्दनी गाभा लावण्याचा. त्यावेळी नारद इंद्राला म्हणाले, पृथ्वीवर अपूर्वता आहे, ती तुम्हाला सांगेन. पृथ्वीवर पंढरी नगरी हे प्रत्यक्ष वैकुंठ असून पुंडलिकाच्या द्वारी देव उभा आहे. लावण्याचा गाभा, अनाथांचा नाथ पंढरीनाथ तिथे विटेवर उभा आहे. नारदाने पुढे इंद्राला पंढरीचे महात्म्य सांगितलं. पंढरीची मात सांगे नारद मुनी, संतांचे कीर्तनी नाचे देव, नामाच्या नजरे नाचता ती संत, सुरवरांचा तेथे काय पाड.
तीही लोकी पाहता ऐसे नाही कोठे, कैवल्याची पेठ पंढरी देखा. ऐकोनी अमरनाथ संतोषला मनी, एका जनार्दनी नारद सांगे. नारदानी इंद्राकडे पंढरीचे वर्णन केले ते असे की देव संतांच्या कीर्तनात नाचत आहे. संत नामाचा गजर करून ते जेथे नाचतात ते देवादिकांची काय थोरवी. स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकात पाहिले असता पंढरीसारखे कुठे नाही. पंढरी ही मोक्षाची पेठ आहे. नारद मुनींचे हे सांगणे ऐकून इंद्राला मनोमन मोठा आनंद झाला. पंढरी ही सर्व तीर्थांमध्ये अत्यंत श्रेष्ठ तीर्थ आहे असे वर्णन प्रत्यक्ष शिवशंभू शंकरापासून सर्वांनीच केले आहे. असे प्रतिपादन संत साहित्यात आपल्याला वारंवार वाचायला मिळतं. पंढरी भूवैकुंठ आहे, किंबहुना स्वर्गातल्या त्या वैकुंठापेक्षाही पंढरीचे महात्म्य जास्तच आहे. पंढरीच्या बाजारात भुक्तिमुक्ती फुकट मिळतात, पण कोणी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाही. केवळ दिनांच्या उद्धारासाठी कमरेवर हात ठेवून विटेवर 28 युगे त्या देवाला आमच्या पुंडलिकरायाने उभे करून ठेवलं आहे. पण केवळ देव तिथे उभा आहे म्हणून पंढरी श्रेष्ठ आहे असे नव्हे. अखंड घडणारा संतांचा सहवास आणि संत महात्मे हरिकीर्तनातून करत असलेला अखंड नाम गजर हे पंढरीचे खास वैशिष्ट्य आहे, जे अन्य तीर्थक्षेत्रांवर नाही. ऐसे हरिदास ऐसा नामघोष सांगा कोठे, असा प्रश्न संतांनी वारंवार विचारला आहे. मी एक वेळ वैकुंठात सापडावायचा नाही. योगी मुनी माझे अखंड ध्यान करतात, त्यांच्या ध्यानात मी सापडत नाही, पण ज्या ठिकाणी माझ्या नामाचा जयघोष होतो तिथे मी आवडीने जातो, असे भगवान अर्जुनाला सांगतात. हरिकीर्तनाची या देवाला मोठी आवड आहे. कीर्तनाच्या सुखे सुखी होतो देव, कीर्तनाच्या सुखाने देव सुखी होतो. संतांच्या कीर्तनात देव देहभान विसरून नाचू लागतो. अशा हरिकीर्तनाचा गजर पंढरीत होतो. जनाबाई वर्णन करतात, संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तेथे असे देव उभा. नारद इंद्राला हेच सांगतात. पंढरीचे महात्म्य वर्णन करून नारदाने इंद्राला पुढे अमृत शुद्धीचा उपाय सांगितला. तया ठाई जाया शुद्ध होय अमृत, नारदे ही मात सांगितली. तेव्हा एकादशी आली सोमवारी, विमान पंढरी उतरले. पंढरीला गेले असता तिथे हे रोग झालेले अमृत शुद्ध होईल असे नारदाने इंद्राला सांगितलं. तेव्हा सोमवारी जेव्हा एकादशी आली त्या दिवशी इंद्राचे विमान पंढरीत उतरलं. वारकरी वैष्णव असल्याने त्यांना एकादशी प्रिय आहे. एकादशीचे महात्म्य वारकरी संतांनी वारंवार गायलं आहे. पण या ठिकाणी एकादशी बरोबर सोमवारचा नाथांनी मोठ्या मार्मिकतेने उल्लेख केला आहे. वारकरी संप्रदायात हरिहरात शिवविष्णूत भेद मानलेला नाही.
त्यामुळे सोमवार हा शंकराचा वारही वारकरी संप्रदायात व्रतनिष्ठ राहण्यासाठी श्रेष्ठ मानला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एकादशी व्रत सोमवारी न करीती कोण त्यांची गती होई नेणो. एकादशी बरोबरच सोमवारचे व्रत व शिवरात्र पर्वाचे व्रत वारकरी संप्रदायात मानलं आहे. नाथ तर म्हणतात, पर्व विशेष भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती जन्माष्टमी, उत्तमोत्तमी शिवरात्र. एकनाथी भागवतामध्ये नाथांनी हे वर्णन केलेलं आहे. इंद्राचे विमान पंढरीत उतरल्यावर पुढे काय झालं? अमृताचे ताट घेऊन आला इंद्र, गर्जती सुरवर जय जयकारे, देव सुरवर आले पंढरीसी, नामा कीर्तनासी उभा असे, सुरवर देव बैसले समस्त, कीर्तनी नाचत नामदेव. एका जनार्दनी देव कीर्तनासी, सांडोनी स्वर्गासी इंद्रराव. इंद्र ते अमृताचं ताट तेथे घेऊन आला आणि देव जय जयकार करून गर्जना करू लागले. स्वर्गातील देव पंढरीत आले तेव्हा पंढरीत नामदेवराय कीर्तनाला उभे होते. सर्व देव आणि इंद्र नामदेवरायांच्या कीर्तनात येऊन बसले. नामदेवराय तल्लीन होऊन कीर्तनात नाचत होते. स्वर्ग सांडून देवांचा राजा इंद्रही कीर्तनाला येऊन बसला होता. नामदेवराय हे पंढरीतील आद्य कीर्तनकार. नामदेवरायांच्या कीर्तनाचा थाट काही वेगळाच होता. इथे आरास नव्हती, रोषणाई नव्हती. रकट्याची लंगोटी, सुंभाचा करदोटा असा हा कीर्तनकाराचा वेशही साधाच होता. पण कीर्तनाचा भाव कसा होता? जनाबाई वर्णन करतात, नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. हा संत व देवांचा समुदाय पंढरीला नामदेवरायांच्या कीर्तनात जमला असता इकडे चोखोबांच्या घरी काय चाललं होतं? ऐसा समुदाय चंद्रभागे तीरी, तेव्हा आपले घरी चोखा होता. एकादशी व्रत करीती दोघे जण, उपवास जागरण निशी माझी. तीन प्रहर झाले उपवास जागरण, चोखा मेळा म्हणे स्त्रीसी तेव्हा. तुझ्या घरासी येऊ पारण्यासी, सांगूनी मजसी गेला देव. एका जनार्दनी चोखा करी करुणा, तेव्हा नारायणा जाणवले. असा सर्व समुदाय चंद्रभागेच्या वाळवंटी होता तेव्हा चोखोबा आपले घरी होते. नवरा बायको दोघेही एकादशीचा उपवास करून रात्री जागरण करीत. तीन प्रहर झाले तेव्हा उपवास जागरण करीत असलेला चोखा मेळा आपल्या बायकोला म्हणाला, तुझ्या घरी उपवास सोडण्यासाठी आम्ही येऊ असं मला देवाने सांगून देव गेला आहे. चोखोबाने देवाची करुणा भागली तेव्हा ते नारायणाला जाणवलं. चोखा मेळियाची ऐकोनी करुणा, चालिले भोजना देवराव. नामदेवासहित अवघे गण गंधर्व, इंद्रादिक देव चालिले. जाऊनी नारद सांगे चोखियासी, तुझ्या घरासी येती देव. वृद्धिसिद्धी आल्या चोरियाचे घरी, जाहली सामग्री भोजनाची. रुक्मिणी सहित आला पंढरी निवास, चोखियासी घरास आले वेगी, चोखामेळा गेला पुढे लोटांगणी, उचलोनी देवांनी आलिंगिला. एका जनार्दनी ऐसा चोखियाचा भाव, जाणोनी आले देव भोजनासी. चोखामेळ्याची करुणा ऐकून देवांचे राजे पंढरीनाथ भोजनाकरिता चोखो यांच्या घरी आले. नामदेवासहित गणगंधर्व व इंद्रादिक देव चोखोबांच्या घरी चालले. इतक्यात नारद मुनी पुढे येऊन चोखोबांना म्हणाले, चोखोबा, तुझ्या घरी देव येत आहेत. चोखोबाच्या घरी 28 दारिद्र्य, सर्व देवादिकांचे स्वागत कसे करणार? इतक्या सर्व मंडळींना भोजन कसे देणार? पण चोखोबाच्या घरी वृद्धिसिद्धी आल्या. भोजनाची सामग्री सज्ज झाली. पंढरीनाथ रुक्मिणी मातेसह चोखोबाच्या घरी त्वरेने आले. चोखोबाने समोर जाऊन लोटांगण घातलं. देवाने त्याला उचलून घेतलं. नाथ म्हणतात, चोखोबाचा भक्तिभाव पाहून देव त्याच्या घरी भोजनाकरता आले. चोख्याचे अंगणी बैसल्या पंगती, स्त्री ते वाडी ती चोखियाची. अमृताचे ताट इंद्रे पुढे केले, शुद्ध पाहिजे केले नारायणा. तेव्हा देवराव पाचारी चोखियासी, शुद्ध अमृतासी करी वेगी. चोखोबाच्या अंगणात पंक्ती बसल्या आणि चोखोबाची बायको पंक्तीला वाढू लागली. तेव्हा इंद्राने अमृताचं ताट हळूच पुढे केलं आणि म्हणाला, हे नारायणा, हे अमृत शुद्ध केले पाहिजे. तेव्हा देवाने चोखोबांना हाक मारली आणि म्हणाले, हे चोखोबा, अमृताला लवकर शुद्ध कर. चोखामेळा म्हणे काय हे अमृत, नामापुढे मात काय त्याची. चोखोबा म्हणतात, हे अमृत बापडं काय आहे, नामापुढे याची काय गोष्ट आहे. अमृत कितीही श्रेष्ठ असलं, कितीही गोड असलं तरी भगवंताचे नाम त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, त्याच्यापेक्षा गोड आहे. सगळ्याला शुद्ध करण्याची शक्ती नामामध्ये आहे. नामदेवरायांनी तर म्हटलं आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. अमृत पवित्राहून पवित्र आहे, पण सर्व मंगल पवित्र पदार्थात नामच श्रेष्ठ आहे. ज्ञानेश्वर माऊली तर म्हणतात, सकळ मंगळनिधी श्री विठ्ठलाचे नाम आदी. अत्यंत अपवित्र अशुद्ध पदार्थालाही शुद्ध करण्याचे सामर्थ्य नामामध्ये आहे. असे नाम अमृताला शुद्ध करू शकणार नाही काय? अमृताचे ताट घेऊन आला इंद्र, हे तू गा पवित्र करी वेगे. चोखियाची स्त्री चोखा दोघे जण, शुद्ध अमृत तेणे केले देखा. चोखियाच्या घरी शुद्ध होय अमृत, एका जनार्दनी मात काय सांगू. तू देव चोखोबाला म्हणाले, इंद्र अमृताचे ताट घेऊन आला आहे, ते त्वरित पवित्र आणि शुद्ध कर. त्यावेळी चोखोबांची बायको आणि चोखोबा या दोघांनीच त्या स्पर्शाने अमृत शुद्ध केले. नाथ म्हणतात, चोखोबाचे घरी अमृत शुद्ध झाले, त्या प्रसंगाचं वर्णन मी काय करू? बैसल्या पंगती चौक्याची अंगणी, जेवी शारंग पाणी आनंदले. नामदेवासहित अवघे गणगंधर्व, इंद्रादिक देव नारद मुनी. चोखोबाच्या अंगणात नामदेवासहित सर्व गणगंधर्व, इंद्रादिक देव, नारद मुनी यांच्या पंक्ती जेवायला बसल्या.
सर्वासहित पंढरीनाथ आनंदाने जेवित आहेत. चोखामेळा म्हणे, दोन्ही जोडून कर, मज दुर्बळा पवित्र केले तुम्ही, यातीहीन मी अमंगळ महार, कृपा मजवरी केली तुम्ही. पंढरीचे ब्राह्मण देखतील कोणी, बरे मज लागूनी न पाहती जन, ऐसे ऐकून या हासती सकळ, आनंदी गोपाळ हास्य करी. विडेक देहुनी या देवे बोळविले, इंद्रादिक गेले स्वस्थानासी. पंढरीचे ब्राह्मणी चोखियाशी छळिले, तेही संपादिले नारायणे. एका जनार्दनी ऐसी चोखियाची मात, जवी पंढरीनाथ त्याचे घरी. चोखोबा दोन्ही हात जोडून म्हणाले, मला दुर्बळाला आपण पवित्र केलं. मी यातीहीन अमंगळ महार असून तुम्ही माझ्यावर कृपा केलीत. पंढरीचे कोणी ब्राह्मण हे पाहतील तर काय होईल? हे लोक मला चांगल्या नजरेने पाहत नाहीत. चोखोबाचे बोलणं ऐकून सर्वजण हसू लागले. पंढरीनाथही हसू लागले. विडे देऊन देवाने इंद्रादिकांना निरोप दिला आणि ते आपल्या स्वस्थानी परतले. ज्या चोखोबांना ब्राह्मणांनी छळले, त्रास दिला, त्या चोखोबाला देवाने मात्र आपलेसे केले. नाथ म्हणतात, चोखोबाची कथा श्रेष्ठत्व काय सांगू? प्रत्यक्ष पंढरीनाथ त्याच्या घरी जेवले. चोखियाची भक्ती कैसी, ऐसे आवडे देवास प्रेमे आवडे देवासी, ढोरे ओढी त्याचे घरी, नीच काम सर्व करी. त्याचे स्त्रीचे बाळंतपण स्वये करी जनार्दन. ऐसी आवड भक्ताची देखा, देव भुलले तया सुखा. नीच याती न मनी काही, एका जनार्दनी भुलला पाही. चोखोबाची भक्ती कशी आहे पहा, की ज्याच्या भक्ती प्रेमाला देवाला त्यांनी मोठी आवड निर्माण केली. त्याच्या घरी ढोरे ओढण्यापासून सर्व नीच कामे स्वतःच जनार्दन करीत होता. चोखोबा परगावी गेले असताना त्याच्या पत्नीचं बाळंतपण देवाने स्वतः चोखोबाच्या बहिणीचं रूप घेऊन केलं. याची विस्तृत कथा नामदेवरायांनी वर्णन केलेली आहे. देवाला भक्ताची मोठी आवड असून देव भक्तिसुखाला भुलला आहे. नीच याती काहीही न मानता देव भक्तीला भुलला पहा. तुकाराम महाराज हाच अभिप्राय दिलेला आहे. उंच नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया. अशा प्रकारची ही चोखोबाची कथा नाथांनी वर्णन केलेली आहे. ही कथा मोठी विलक्षण आहे आणि याच्यातून आपल्याला वारकरी संप्रदायाचा सामाजिक दृष्टिकोन काय होता हे स्पष्ट होतं. कोणताही उच्च नीचपणा आपण पाळायचा नाही हेच आपल्याला या संप्रदायाने सांगितलेलं आहे. आपण चोखोबांच्या चरणी लीन होऊया, नाथांच्या चरणी लीन होऊया आणि आमच्या मनामध्ये हा भेदभाव येऊ नये अशा प्रकारची प्रार्थना त्या पांडुरंगापाशी करूया. धन्यवाद.